नर्मदे हर. रोजच्याप्रमाणे आजही सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकली. मैयाचा किनारा जवळच असल्यामुळे मैयाच्या किनाऱ्यावर जाऊन सकाळची आंघोळ वगैरे उरकून सकाळची पूजा अर्चना करून घेतली आणि येथेच म्हणजेच बगाडी संगम आश्रमावर मैयाजीने चहाची प्रसादी केली होती, ती ग्रहण केली. दत्तप्रभूंचे दर्शन घेतले आणि साधारण सात वाजता आम्ही आपल्या पन्नासाव्या दिवसाची सुरुवात केली. अगदी आनंदात, फ्रेश मूडमध्ये आमची परिक्रमा चालू होती. सूर्योदय झालेला होता. थंडीची लहर थोडीशी वाढलेली होती, परंतु आज सूर्य प्रकाशमान असल्यामुळे एवढी थंडी जाणवत नव्हती. आणि मैयाच्या सोबत चालल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा मिळते. त्यामुळे मैयाच्या किनाऱ्यावरून हा रस्ता आजचा संपूर्ण दिवस होता. त्यामुळे आजच्या दिवसाला एक वेगळीच ऊर्जा मिळाली होती. आजूबाजूचा प्रदेश हा संपूर्णतः गव्हांच्या आणि हरभऱ्याच्या पिकांनी व्यापलेला होता. थोडेसे पुढे गेल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो. तेथील बाबाजीने चहाच्या प्रसादीसाठी आवाज दिला. येथे नर्मदा मातेचे एक सुंदर मंदिर होते. मैयाच्या चरणी लीन होऊन नमस्कार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. मैयाचे सारखे दर्शन होत होते. तोच आम्ही एका सुंदर अशा आश्रमामध्ये येऊन पोहोचलो.
अत्यंत सुंदर असे हे आश्रम आहे. महाराजजी सेवाश्रम नवाडा आपण पाहू शकतो. हे आश्रम एका
नर्मदे हर.
थ्री स्टार हॉटेलपेक्षा कमी नाही. स्वच्छ, सुंदर असा त्याचा परिसर आहे. येथे आम्हाला चहा भरपूर झाल्यामुळे काढा देखील देण्यात आला. आम्ही त्यांच्या काढ्याचा स्वीकार करत पुढे चालू लागलो. साधारण नऊच्या आसपास आम्ही नेमावर या गावामध्ये येऊन पोहोचलो. येथेच परिक्रमेतील आपले अर्धी परिक्रमा पूर्ण होते असे सांगतात. म्हणजे आज पन्नासाव्या दिवशी आमची अर्धी परिक्रमा पूर्ण झाली असं मानायला हरकत नाही. सर्वप्रथम आम्ही मैयाच्या घाटावर गेलो, नाभिकुंडाचे दर्शन घेतले, आंघोळ वगैरे आटपली आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन मैयाचे दर्शन घेऊन येथे असलेल्या सुंदर सिद्धेश्वर मंदिराचे देखील दर्शन घेतले. ही या संगमावर असलेली सुंदर दोन तीर्थे, एक तर सिद्धेश्वर महादेव मंदिर आणि दुसरे म्हणजे नाभिकुंड. सकाळपासून चालून थोडाफार आलेला थकवा आंघोळ केल्यानंतर पूर्णतः मिटलेला होता. पुन्हा एकदा नव्याने सुरुवात झाल्यासारखे वाटत होते. आंघोळ केल्यानंतर येथेच असलेल्या सिद्धेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घ्यायला या सीड्या चढून वर चढून आलो. दरवाजामध्येच मारुतीरायाचे दर्शन घेतले. या मंदिराची जडणघडण अत्यंत प्राचीन आहे.
नर्मदे हर.
आपण याच्या खांबावर आणि छतावर असलेल्या नक्षीकामावरून त्याचा अंदाजा लावू शकतो. अत्यंत सुंदर आणि किचकट असे कलाकृती.
जी
छतावर देखील अत्यंत सुंदर आणि क्लिष्ट कलाकृती कोरलेल्या होत्या. या सगळ्यांचा आनंद घेत आम्ही सिद्धेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. थोडा वेळ येथे फोटो वगैरेही काढले आणि परत एकदा मोकळे झाल्यानंतर परत एकदा या महादेवाच्या चरणी लीन झालो आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. हे नेमावरमधील एक सुंदर मातेचे मंदिर आहे. येथील हनुमान राय अत्यंत सुंदर अशा दिसले म्हणून येथे फोटो काढण्यासाठी गेलो. त्यानंतर पुढे चालू लागलो. मैयाला मिळणारी ही एक उपनदी, तिच्यावर बांधण्यात आलेला हा पूल आणि तिच्यावर असलेले हे छोटेसे धरण. मैयाच्या किनाऱ्यावर असलेल्या या शेतांमध्ये पूर्णतः या पट्ट्यामध्ये आपल्याला गहू आणि हरभरा हेच पिके पाहायला मिळतात. पुढे परशुराम मंदिराकडे जात असताना एक छोटेसे गाव लागले.
पुढे गेल्या.
येथे एका बाबाजींनी त्यांच्या राहत्या घरी परिक्रमावासियांची जेवणाची सोय केली होती. आम्ही तेथे तृप्त होऊन प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे परशुराम मंदिर येथे येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर परिसर आणि मैयाच्या किनाऱ्यावर
नर्मदे हर.
हे मंदिर आहे. आपण पाहू शकतो की किती जवळ मैयाच्या किनाऱ्यावर हे मंदिर आहे. येथे परशुराम मंदिरामध्ये सुंदर अशी भगवान शिव यांचे लिंग देखील आहे. आम्ही येथे थोडा वेळ दर्शन वगैरे घेतले आणि थोडी विश्रांती करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. येथून पुढचा रस्ता हा मैयाच्या किनाऱ्यावरून तर कधी मैयाच्या पात्रामधून जात होता.
मैयाच्या किनाऱ्यावरून चालताना खरंच खूप आनंद वाटत होता, कारण डोळ्यासमोर मैया असल्यानंतर थकवा हा वाटतच नव्हता. एक वेगळीच ऊर्जा आमच्यामध्ये सामील होत होती. हा रस्ता पुढे जाऊन एका शेतातून निघायला चालू झाला. तरी पण मैयाचे दर्शन हे होतच होते.
नर्मदे हर.
साधारण पाच वाजता आम्ही करुणाधामाश्रम करोंद माफी येथे येऊन पोहोचलो.
नर्मदे हर.
हे आश्रम देखील मैयाच्याच किनाऱ्यावर होते. सुंदर असं मैयाचे दर्शन या आश्रमामधून होत होते. सायंकाळी आम्ही मैयाच्या किनाऱ्यावर बसून आरती देखील केली. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.
भजत शिवानंद स्वामी, जपत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे. ओम जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी, मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरि हर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्रिकानंदी. ओम जय जगदानंदी.